दुधी चणा डाळ, ज्याला लोक नाक मुरडतात अशी भाजी आज आपण बनवणार अगदी मटणासारखी. आणि ही जी नाक मुरडणारी माणसं आहेत ना, ही दोन दोन वेळा मागून खातील अशी ही भाजी होणार आहे. तर आपण आज बनवणार आहे दुधी चणा डाळ. तर त्याचं साहित्य आपण बघून घेऊया. तर वाटणासाठी आपण इथे 4 छोट्या मिरच्या घेतल्यात, मूठभर कोथिंबीर घेतले, 10 लसूण पाकळ्या घेतल्यात, 2 इंच आलं घेतलंय, 4 टेबलस्पून आपण इथे ओलं खोबरं घेतलं, तळून घेतलं आपण लालसर कलरवरती. आणि आता आपण मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवणार आहोत.
एक तास भिजवली.
ही आपण चणा डाळ घेतली, किती घेतली?
ही एक वाटी आहे.
1 वाटी चणा डाळ आपण भिजवून ठेवले धुवून स्वच्छ. चणा डाळ आपण 2 तासासाठी भिजवून ठेवली आहे. आता आपण 2 टेबलस्पून तेल टाकलं. तेलामध्ये 1 टीस्पून राई टाकली. राई चांगली आपण तडतडून देऊया. आपण इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आणि आता तेलावर आपण छान गुलाबी रंगावरती परतून घेऊया. तर मला थोडं तेल कमी वाटत होतं, थोडंसं तेल टाकून घेतलं मी. आता आपण आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जे खोबरं आपण तळून घेतलेलं त्याचं पेस्ट बनवली आणि ती टाकून घेऊया. छान परतून घेऊया आपण तेलावरती. आपण या पेस्टमधली अर्धी पेस्ट इथे टाकले आणि अर्धी पेस्ट आपण नंतर टाकणार आहोत. आपण ओलं खोबरं भाजून घेतलेलं. आता आपण मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हिंग,
1.25 चमचा मी आगरी मसाला टाकला. काश्मीर मिरची पूड 2 चमचे टाकली आपण. अर्धा चमचा हळद टाकली.
स्वच्छ धुवून घेतलं दुधी आणि चणा डाळ.
आपण 5 मिनिटं वाफेवर मारतोय.
झाकण ठेवूया आता आपण 5 मिनिटांनी. तर आता 5 मिनिटं आपण वाफेवर ठेवलं होतं. हा, आता काय टाकलं?
पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा, कारण आपण ना गरम मसाला दुसरा ह्याच्यामध्ये
पाव चमचा गरम मसाला आणि तेजपत्ता टाकला, एक तेजपत्ता टाकलाय.
आपण गरम मसाला वाटलाय. त्या
या मसाल्यामध्ये आपण गरम मसाला वाटलाय.
बडीशेप, दालचिनी, इलायची, चक्रीफूलचं थोडंसं आणि तेजपत्ता आपण वाटलाय.
म्हणजे जे वाटण होतं ना खोबऱ्याचं पेस्ट, त्या जी खोबऱ्याची पेस्ट आपण बनवलेली पहिले, तिच्यामध्येच थोडा गरम मसाला पण आपण वाटून घेतला.
म्हणजे गरम मसाला थोडा कमी येतो.
त्यातलीच अर्धी पेस्ट आपण स्टार्टिंगला परतून घेतली आणि अर्धी पेस्ट आता आपण टाकले. आता ही सुद्धा आपण छान परतून घेऊया. आता ही भाजी छान परतून झाले तर आपण इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. आता पाणी टाकलं आपण 1 ग्लास पर्यंत आणि आता आपण कुकर लावून घेऊया. आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्या हिशोबाने आपण पाणी टाकून घ्यायचंय. इथे आपण 1 टीस्पून मीठ टाकून घेतलं आणि पाव चमचा चवीपुरता आपण साखर टाकली.
आता आपण ना कुकर लावून घेऊया. कुकरला किती 3 सीट्या ना? हा, 3 सीट्या घेऊया, 2 घेऊया सीट्या.
3 नाही, 2 2 जास्त शिजली.
आता आपली चमचमीत मटणापेक्षा पण भारी अशी ही डाळ तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी बनवून बघा आणि मला कळवा तुमची कशी झालेली ते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर फ्रेंड्स बरोबर शेअर करा, हाईप करा, लाईक करा. धन्यवाद.